सध्या आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि बाजारात कैऱ्यासुद्धा येत आहेत. कैरी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि सगळ्यात मेन म्हणजे बाजारात कैरी आली की त्या कैरीपासून किती पदार्थ करू आणि किती नको असं होऊन जातं. अशा या कैरीपासून बनणारे आंबट गोड पदार्थ लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात. मग काय, आमच्या घरी सुद्धा कैरी आणली होती, ती पाहून लहानपणीची आठवण आली. मावशीच्या गावी सुट्टीला गेल्यानंतर तिथे दादा असा कैरीचा चटपटीत पदार्थ बनवून द्यायचा. मग काय, मी सुद्धा अशी कैरी घेऊन त्याला पाण्याने स्वच्छ धुवून कापडाने स्वच्छ पुसून घेतलं. या कैरीचे असे काप करून घेतले आणि याच्यातली जी कोय आहे ती अशी बाजूला काढून दिली आणि पुन्हा याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले. हां, जसं दादा करत होता तसंच बरं का. मग यावर घातलं मीठ, थोडंसं लाल तिखट, अगदी चिमूटभर हळद, 1 चमचा साखर आणि 1 चमचा खायचं कच्चं तेल. मग हा सगळा मसाला या कैरीला मस्त असा लावून घेतला. काय मग तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? अहो मग बघताय काय, तुम्हीसुद्धा अशी चटपटीत कैरी नक्की करून खा. आणि मग ही कैरी मी माझ्या मुलगीला दिली. पहिला ती बघत होती की आईने मला हे काय दिलंय. आधी थोडी चाकून पाहिली आणि मग काय, तिला पण ही चटपटीत कैरी खूप आवडली. तुम्ही पण या सीझनला ही चटपटीत कैरी नक्की करून खा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा.